नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण केळीच्या बाग पाहू शकतात कशा प्रकारे बनलेला आहे. गड पाहू शकतात तुम्ही, एक नंबर गड आहे आणि झाडाला सपोर्ट म्हणून ही पट्टी बांधलेली आहे. कशा प्रकारे शेतकऱ्याचे नियोजन आहे, किती टॉप टिप पण आहे. तुम्ही गड वगैरे पाहू शकतात कशा प्रकारे शेतकऱ्याने नियोजन केलेलं आहे. या पट्टीमुळे झाडाला सपोर्ट दिलेला आहे शेतकऱ्याने. तुम्ही पाहू शकतात, सर्व केळी पाहून घ्या, कुठे तण वगैरे नाही आणि कुठेही असा गड लहान गड नाही, सर्व गड एक नंबर आहे. शेतकऱ्याचे नियोजन काटेकोरपणे केलेलं आहे. तुम्ही झाडाची उंचीही पाहू शकतात कशा प्रकारे किती उंच आहे. गड पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.